नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shyam Sir पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण हा जो बोर्डवरती एक थॉट लिहिलेला आहे, या गुड थॉटच्या मदतीने आज आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी परत एकदा माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्रजी वाचायला, लिहायला आणि बोलायला शिकणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करू. हा जो थॉट मी या बोर्डवरती लिहिलेला आहे, perfect practice makes man perfect, म्हणजे कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला परफेक्ट व्हायचं असेल, त्या कामामध्ये आपल्याला परफेक्शन आणायचं असेल तर आपल्याला प्रॅक्टिसची खूप गरज असते. आणि फक्त प्रॅक्टिसच नाही तर आपण त्याला म्हणणार परफेक्ट प्रॅक्टिस, कारण जर चुकीची प्रॅक्टिस करत असू तर आपण पाहिजे तसं परफेक्ट बनणार नाहीत. म्हणून आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे पण परफेक्ट. कारण आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की फोनिक साऊंडच्या मदतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं रीडिंग करता येईल. आणि हा जो साऊंड आहे, हे जे phonic sound आहेत, या माध्यमातून आपण कशी प्रॅक्टिस करू शकतो किंवा कशा पद्धतीने वाचू शकतो ते आपण कव्हर करणार आहोतच. परंतु आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस आपल्याला या साऊंडची करून घ्यायची आहे. मी जर तुम्हाला म्हटलं की बोर्डवरती जे मी लिहिलं हे वाचून दाखवा, तर आपण लगेच याला सुरू करतो A B C D E F G H I J K L आणि झेडपर्यंत आपण अशाच पद्धतीनं बोलत राहतो. परंतु याचं जे आहे A B C D हे तर आपण त्याला म्हणणारच आहोत, पण त्याचे जे phonic sound आहेत ते वेगवेगळे असतात आणि या फोनिक साऊंडच्याच मदतीनं आपल्याला इंग्रजी प्रॉपर पद्धतीनं बोलायला आणि लिहायला शिकायचं आहे, राईट. तर आता हे जे साऊंड कोणते आहेत किंवा हे जे phonic sound आपण कशा पद्धतीने लक्षात ठेवावेत त्या काही ट्रिक्स किंवा ॲक्शनच्या माध्यमातून आपण ते समजून घेणार आहोत की कशा पद्धतीनं आपण हे जे phonic sound आहेत हे आपण लक्षात ठेवावेत, राईट. तर आता जास्त वेळ न घालवता आपण हे जे phonic sound आहेत हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे ते आता आपण बघूयात विथ एक्झाम्पल्स. तर बघा, हे जे लेटर आहेत याला मी म्हणतो ए, राईट. पण याचा साऊंड कशा पद्धतीने लक्षात ठेवायचा, ए आ ए आ ए आ, ॲपल, अँट, या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर याचा साऊंड काय आहे मित्रांनो, अ आ अ ॲ अ ॲ अ ॲ, ॲपल, अँट, राईट. या पद्धतीने आपण ॲक्शन करून हे साऊंड लक्षात ठेवायचे आहेत. दुसरं काय आहेत? ब, बी, ब, बी, ब, बॅट, बॉल. या पद्धतीने आपण हे लक्षात ठेवायचं आहे. तिसरं लेटर आहे, याला काय म्हणणार आपण? सी क, सी क, सी क, सी क, कार, कॅट. या पद्धतीने आपण हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर आहे डी ड, डी ड, डी ड, डी ड, doll, dog, right. Next letter E. ईचा sound ए. कसं म्हणणार मग आपण? E A E A E A, elbow, elephant, right. Next F. Next कोणता आहे? एफ. एफला म्हणणार F F F F F, fan, F F, fan, F F, fan, fat, right. Next letter G. जीचा साऊंड ग, जी ग, जी ग, जी ग, गन, गॉट, राईट. नेक्स्ट आहे एच. एचचा साऊंड एच. कसं म्हणणार आपण? H H H, hot, hall, right. Next I. तर आयचा साऊंड ई. आयचा कोणता साऊंड आहे? ई. कसं म्हणणार आपण? I E I E I E, itching, ink, right. Next is J. जेला काय म्हणणार आपण? ज. जे ज जे ज जे ज, जग, जार. नेक्स्ट आहे के. केचा साऊंड क, के क, के क, के क, काईट, किंग.
नेक्स्ट आहे एल. एलचा साऊंड ल. आपण असंही म्हणू शकतो एल ल, किंवा मग जो आपला रेग्युलर साऊंड आहे एल ल, एल ल, किंवा मग एल ल, एल ल, एल ल, एल ल, एल ल, एल ल, lamp, light, right. Then M म, क्लिअरली म म्हणू शकतो किंवा एम म, एम म, एम म, मँगो, मॅन. या पद्धतीने आपण हे साऊंड लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट आहे एन. एनला आपण काय म्हणणार? N N N N N, needle, net, right. त्यानंतर आहे ओ. याला काय म्हणणार आपण? ओ अ. काय म्हणणार आपण? ओ अ, ओ अ, ओ अ, ऑरेंज, ऑक्स, राईट. त्यानंतर आहे पी. पी प, पी प, पी प, पी प, पॉपकॉर्न, पॉट, राईट. या पद्धतीनं. त्यानंतर आहे क्यू. क्यूचा साऊंड आहे क्व. क्यूचा साऊंड काय आहे? क्व. कसं म्हणणार आपण? क्व, क्यू क्व, क्यू क्व, क्यू क्व, क्यू क्व, क्वॅक, क्वीन. या पद्धतीने आपण ते लक्षात ठेवायचं. त्यानंतर आहे आर. आरचा साऊंड आपण र म्हणतो, पण कसं म्हणणार आपण? आर र, आर र, आर र, आर र, रन, रॅबिट. त्यानंतरचा जो साऊंड आहे आपला एस. एसचा साऊंड आपण म्हणणार एस स, एस स, एस स, स्नेक, सेट. या पद्धतीने आपण त्याचा साऊंड आणि शब्द सांगू शकतो. त्यानंतरचं लेटर आहे मित्रांनो टी. तर टीचा साऊंड कसा म्हणणार आपण? टी ट, टी ट, टी ट, टी ट, टॉल, टेन, राईट. त्यानंतरचा आहे यू. पण साऊंड कसा आहे यूचा? अ, you a, you a, you a, umbrella, uncle. या पद्धतीने आपण साऊंड आणि वर्ड लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर आहे व्ही. साऊंड व. कसं म्हणणार?
व, व्ही व, व्ही व, व्ही व, वायोलिन, व्हॅन. या पद्धतीने आपण त्या लेटरचा साऊंड आणि त्यानंतर त्याचा शब्द लक्षात ठेवू शकतो. नंतरचा आहे डब्ल्यू, याचा पण साऊंड व, पण कसं म्हणणार याला? डब्ल्यू व, डब्ल्यू व, डब्ल्यू व, डब्ल्यू व, वॉच, वॉल. या पद्धतीने आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा साऊंड आहे एक्स क्स. कसं म्हणणार आपण याला? X x, X x, X x, X x, fox, box. अशा पद्धतीने साऊंडच्या मदतीने आपण शब्दसुद्धा तयार करू शकतो. त्यानंतरचा साऊंड आहे वाय य, वाय य, वाय य, वाय य, येस, येलो. या पद्धतीने आपण शब्द बनवू शकतो. आणि शेवटचा साऊंड आहे मित्रांनो तो म्हणजे झेड झ, झेड झ, झेड झ, झिगझॅग, झेब्रा. तर अशा पद्धतीनं ए पासून तर झेडपर्यंत कशा पद्धतीने आपण या लेटरचे साऊंड लक्षात ठेवायचे ही भरपूर प्रॅक्टिस आपल्याला करून घ्यायची. म्हणजे केव्हाही कुठेही कितीही रात्री जर तुम्हाला विचारलं की सांगा क्यूचा साऊंड, तर पटकन आपल्याला सांगता आलं पाहिजे क्यू व, क्यू व, क्यू व. कुणी जर विचारलं सांगा एफचा साऊंड, तर एफ फ, एफ फ, एफ फ, फॅन, फॅट. या पद्धतीने आपल्याला हे साऊंड सांगता आले पाहिजेत. तर जेवढी जास्त प्रॅक्टिस करता येईल आपल्याला तेवढी प्रॅक्टिस आपण या लेटरच्या साऊंडची करायची आहे, कारण यांना आपण म्हणतो phonic sound. आणि जेव्हा आपले phonic sound एकदम परफेक्ट होतील तेव्हा मग आपल्याला इंग्रजी रीडिंग करताना कुठल्याच पद्धतीची अडचण येणार नाही, राईट. आणि हे जे साऊंड आपण शिकलो मित्रांनो याला म्हणतो आपण phonic short sound. Long sound पण आहेत. तर आता आपण जे कव्हर केले ते फोनिक शॉर्ट साऊंड. आणि फोनिक शॉर्ट साऊंडच्या मदतीनं आपण कशा पद्धतीने इंग्रजी वाचतो किंवा आपल्याला कशा पद्धतीने इंग्रजी वाचता येईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोतच. कारण असं म्हटलं जाते perfect practice makes man perfect. मी परत रिपीट करत आहे, perfect practice makes man perfect. जेवढी जास्त आपल्याला प्रॅक्टिस करता येईल तेवढी जास्त प्रॅक्टिस आपल्याला या फोनिक साऊंडची करायची. जर आपल्याला खरोखर असं वाटत असेल की मला चांगल्या पद्धतीनं रीडिंग करता आलं पाहिजे तर आपल्याला या फोनिक साऊंडची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करायची. पण फक्त प्रॅक्टिस का, परफेक्ट. परफेक्ट प्रॅक्टिस कशी करणार आपण, तर ॲक्शनसोबत. आपल्याला ही जी प्रॅक्टिस करायची आहे मित्रांनो ही ॲक्शनसोबत. म्हणजे जशी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ॲक्शन करून या लेटरचे साऊंड सांगितले, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला घरी ॲक्शन करून जोरजोरात आपल्याला हे साऊंड बोलायचे आहेत.
आणि त्यासाठी जर आपल्याला हा व्हिडिओ वारंवार जरी बघायची गरज पडली तर तुम्ही हा व्हिडिओ वारंवार बघू शकता. आणि खरोखर जेव्हा तुम्हाला असं वाटलं की माझे सगळे phonic sound माझे लर्न झालेत, then you can read properly. आपण त्यानंतरच आपण चांगल्या पद्धतीनं इंग्रजी वाचू शकतो. तर I hope तुम्हाला हे सगळे phonic sound समजले असतील. तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यानंतर नंतरचा जो पार्ट आहे की आपण कशा पद्धतीने शब्द वाचायचे, एक लेटर कसं वाचणार, दोन लेटर्सचे शब्द कसे वाचणार, तीन लेटर्सचे शब्द कसे वाचणार, किंवा एखाद्या शब्दाची लॉंग स्पेलिंग जरी असेल, खूप मोठी स्पेलिंग जरी असेल तरी आपण ते कशा पद्धतीने वाचणार, हे सगळा खेळ जो आहे हा या फोनिक साऊंडचा आहे. तर I hope आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी मित्र असतील तुमची की ज्यांना इंग्रजी रीडिंगचा प्रॉब्लेम आहे अशा प्रत्येक मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा चांगलं रीडिंग करता येईल, चांगलं रायटिंग येईल आणि चांगलं स्पीकिंग येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.